नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. पाहायला मिळणार आहे की काव्या घर सोडून निघून गेलेली असते आणि त्यानंतर आता मालिनी नंदिनीला म्हणते की तू सुद्धा असंच घर सोडून निघून जाशील का ग? तर आता तिला क्लासला सुट्टी आहे, तिने फोन बंद करून ठेवलाय आणि नवऱ्यालाही काही सांगितलेलं नाहीये की कुठे चालली. तर आता नंदिनी जीवाकडे बघतच राहते आणि म्हणते की माझ्या नवऱ्याला सगळं काही सांगूनच जाणार आहे आणि माझ्या जाण्यामागचं कारण माझ्या नवऱ्याला माहीत असायलाच हवं. तर आता जीवाच्या जीवा मात्र नंदिनीकडे बघतच राहतो. त्यानंतर आता जीवा पार्थला भेटतो आणि विचारतो की अरे तू इतका का चिडला आहेस काव्यावर? त्यावर आता पार्थ म्हणतो की मी कधीही काव्यावर चिडू शकत नाही, कारण ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला फिलिंग्स असतात ना त्या व्यक्तीवर आपण कधीही रागवत नाही. मी आता हळूहळू काव्यावर जे आहे ते प्रेम करायला लागलोय. तर आता पार्थचं हे बोलणं ऐकल्यानंतर जीवाला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता काव्याचा फोन मालिनी आईला येतो. त्यावर मालिनी आई काव्याला विचारते की अगं तू कुठे आहेस, तू असं घरात कुणालाही न सांगता कुठे गेलीस? त्यावर काव्या म्हणते की माझ्या आईच्या घरी आली आहे. तर मालिनी चिडूनच म्हणते की अगं जर आम्हाला सांगून गेली असतीस तर काय आम्ही काय तुला जाऊ दिलं नसतं का? आणि मग आता काय विचार केला आहेस तू, तिथेच कायमचं राहणार आहेस की घरी परत येणार आहेस? तर मित्रांनो तेच दुसरीकडे आता नंदिनीलाही संशय आलेला असतो की काव्या अशी का वागत आहे, नक्की तिचं असं वागण्यामागचं कारण काय असेल, काय झालं असेल, याचा विचार आता नंदिनी करत असते.